Kolhapur जिल्हा बस वाहतूक संघटनेच्या वतीनं शहर वाहतूक नियंत्रण शाखेच्या निरीक्षकांना सोमवारी सायंकाळी निवेदन देण्यात आलं. खाजगी बससाठी थांबे उपलब्ध करावेत, ई चलनऐवजी मेमो द्यावा यासह विविध मागण्या करण्यात आल्या. दरम्यान मंगळवारी महापालिकेचे अधिकारी, वाहतूक शाखेचे अधिकारी आणि वाहतूकदार संघटनेकडून खासगी आराम बसेसच्या पार्किंगच्या जागेसाठी पाहणी होणार आहे.
Kolhapur शहरातील वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी शहर वाहतूक नियंत्रण शाखेचे पोलीस निरीक्षक नंदकुमार मोरे यांना सूचना केल्या आहेत. त्या अनुषंगानं आज निरीक्षक नंदकुमार मोरे यांनी Kolhapur जिल्हा बस वाहतूक संघटनेची बैठक बोलावली होती. शहरातील वाहतूक सुरळीत करणं आणि वाहतुकीच्या नियमांचं पालन याबाबत प्रामुख्यानं पोलीस लक्ष देतील असं त्यांनी स्पष्ट केलं. दुपारनंतर ताराराणी चौक परिसरात अनेक आराम बसेस थांबतात, तसंच बसेसच्या बाजूला प्रवाशांच्या वाहनांचं पार्किंग होतं. त्यामुळं अत्यंत वर्दळीच्या स्टेशन रोडवर वाहतूक कोंडी होत असल्याचं त्यांनी सांगितलं. प्रत्येक आराम बसमध्ये सीसीटीव्ही असणं गरजेचं आहे. त्यातून महिलांची छेडछाड, चोरी, अपघात अशा अनेक घटना उघडकीस येतील असं त्यांनी स्पष्ट केलं. दरम्यान खासगी आराम बसेसच्या पार्किंगसाठी संयुक्त पाहणी केली जाणार आहे. दुसरीकडे खासगी आराम बससाठी शहरात पाच ठिकाणी कायदेशीर बस थांबे उपलब्ध करून द्यावेत, ई चलनाच्या ऐवजी वाहनधारकांना मेमो द्यावा अशा मागण्यांचं निवेदन पोलीस निरीक्षक नंदकुमार मोरे यांना देण्यात आलं. यावेळी सतीशचंद्र कांबळे, महेश बुचडे, विजय अवघडे, रफिक राऊतर, बशीर तहसीलदार, गोरख थोरात, दिलदार मुजावर, दादू कवाळे, पप्पू पाटील, रिजवान मुल्लाणी, समीर देसाई, सादिक मुल्ला उपस्थित होते.